सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कापसाळ नं 2, अंगणवाडी शिर्केवाडी या शाळेच्या प्रांगणामध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व असणाऱ्या कापसाळ गावातील ग्रामस्थ, शिक्षणप्रेमी नागरिक, शाळेचे माजी विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा रुचिता साळवी, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा स्नेहा साळवी, ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्या रश्मीताई साळवी मॅडम, आपल्या असणाऱ्या गावच्या थोर समाजसेविका, बचत गटाच्या असणाऱ्या अध्यक्षा स्वातीताई साळवी, उपस्थित सर्व ग्रामस्थ वर्ग, शाळेचे माजी विद्यार्थी आणि शाळेचे असणारे आजी विद्यार्थी या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या प्रथमतः शाळेच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 भारतीय संविधान, पहिलं भारतीय संविधान आपलं अस्तित्वात आलं आणि भारतीय संविधानानं देशाला खऱ्या अर्थानं कायदा, सुव्यवस्था आणि न्याय, स्वातंत्र्य, समता, सार्वभौम आणि लोकशाहीचं गणराज्य घडवण्याचं काम या असणाऱ्या आपल्या असणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आलं. ज्या वेळेला 31 डिसेंबर 1929 रोजी भारतीय असणारा तिरंगा अशोक चक्रासह ज्या वेळेला निर्माण झाला, याच वेळेला असणारा पंडित जवाहरलाल नेहरू यांनी खऱ्या अर्थानं भारत देश हा लोकशाहीयुक्त देश असेल, लोकांनी लोकांसाठी लोकांच्याद्वारे चालवलेलं राज्य म्हणजेच लोकशाही राज्य म्हणून दर 5 वर्षानंतर आपल्याकडे निवडणुका होतात. आपण जनतेतून असणारा आपला हक्काचा माणूस निवडून देतो आणि तो आपलं राज्य चालवतो, तो आपला असणारा देशाचा आपण सर्वेसर्वा मानत असतो. आणि
एकाने फोटो, एकाने व्हिडिओ.
सामने सलामी देगा, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. हाथ नीचे. एक साथ संविधान के लिए तैयार. एक साथ संविधान शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करण्याचा आणि या सर्वांमध्ये व्यक्ती प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे सुंदर प्रबलित करण्याचा संकल्पपूर्वक करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अनुमोदित करून स्वतः.
एक साथ.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का सारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाए पाए, चाहे शान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. तब मैं प्रणव ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मुली
कर.
झेंडा आमचा प्रिय देशाचा, फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा, फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्याकरिता, टिळक नेहरू लढली जनता. लढले गांधी यांच्याकरिता, टिळक नेहरू लढली जनता. धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा, फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता. भारत माता आमची.
माता आम्ही गातो या जय गीता. हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत नाही शान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती फुलली आमच्या मजली नाती. या देशाची पवित्र माती फुलली आमच्या मजली नाती. एकनाद करतो भारत तुझा हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गोदावरी सागर तीरी सरसर करती लाटा लहरी. गंगावरी सागर तीरी सरसर करती लाटा लहरी. जय जय भारत, जय जय भारत, असो की जयकार. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकतवरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. पुत्र आम्ही या भारतभूचे सुपुत्र आम्ही आणि तिरंगी शान. उठा चला रे आपण सारे गाऊ भारत गान. उठा चला रे आपण सारे गाऊ भारत गान. बालक आम्ही या देशाचे दिसतो जरी लहान. ज्योत पेटवू मानवतेची म्हणतसे महान. बालक आम्ही या देशाचे दिसतो जरी लहान. ज्योत पेटवू मानवतेची म्हणतसे महान. विश्वशांतीचा पूजक भारत, विश्वशांतीचा पूजक भारत, बनवू देश महान. उठा चला रे आपण सारे गाऊ भारत गान. उठा चला रे आपण सारे गाऊ भारत गान. देशाला घडवू, अन्यायाला कोरून वाचा शत्रूला लढवू. माती भेटवू सारे देशाला घडवू, अन्यायाला कोरून वाचा शत्रूला लढवू. मानवतेचे निशाण हाती, मानवतेचे निशाण हाती.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा! भारतीय प्रजासत्ताक दिनाचा!
परेड विश्राम. ताल से पंचरंगी कवायत प्रकार शुरू करेंगे. शुरू कर. दूसरा. अथर्व, बाहेर ये.
Very good.